28 एप्रिल. विषयाची आवड कमी होऊन खरी तळमळ लागली म्हणजे संत भेटतो. असंताची आवड नाहीशी होईल तेव्हाच संत हवासा वाटेल. विषय आपल्याला त्रास देतात, पण ते सोडावे कसे हे समजत नाही. जंगलात सापडलेल्या माणसाप्रमाणे आपले झाले आहे. आपली वाट चुकली आहे असे ज्याला वाटेल तोच जंगलातून बाहेर जाण्याची वाट विचारतो. आता वय फार झाले, काळाच्या स्वाधीन होण्याची वेळ आली. रामा, आता तूच तार, अशी तळमळ जेव्हा लागेल तेव्हाच संत सहवास लाभेल. आपण संतांची संगत हवी असे म्हणतो आणि मागतो मात्र असत. त्याला कशी सत्संग मिळेल? मुलगा बापाला म्हणू लागला की मी इतका ओळखीचा, पण मला मिळतो मार, आणि तो लांबचा पोर त्याचे मात्र लाड. पण त्या मारातच हित असते हे त्याला नाही समजत. कर्ममार्ग सांभाळताना करता मी नव्हे हे सांभाळणे जरूर आहे. स्वतःला कसे विसरावे हे कळण्याकरिताच संतास शरण जावे. मला जोपर्यंत चिमटा घेतलेला कळतो तोपर्यंत कर्ममार्गानेच जाणे जरूर आहे. जो खरा अनुभवी आहे तो बोलणारच नाही, आणि बोललाच तर फार थोडे बोलेल, तो उत्तम होय. अनुभवी खरा, पण जो नाईलाज म्हणून बोलतो तो त्याच्यापेक्षा थोडा कमी समजावा. कोणीतरी बोलल्याशिवाय लोकांना कळणार कसे? म्हणून हे लोक कमीपणा पत्करूनही पुष्कळ बोलतात, परंतु अनुभव नसताना उगीच शब्द पांडित्य करणारे हे अगदी खालच्या दर्जाचे होत. ज्याला अनुभव कमी त्याला शब्द पांडित्य फार असते. सत्पुरुषाला प्रसिद्धीची किंमतच नसते, कारण तो लोकांच्यात नसतोच. त्याच्या शिष्यांनाच त्याचे महत्त्व असते. संतांच्या जवळ मनाला समाधान वाटते याचे कारण असे की आपण आपल्या अंगाला अत्तर लावले तर त्याचा सुवास आपल्याला तर येतोच, पण आजूबाजूच्या लोकांनाही तो येतो आणि त्यांना आनंद मिळतो. त्याप्रमाणे ज्याचे अंतःकरण शुद्ध आहे तो स्वतः तर आनंदी असतोच, पण त्यामुळे भोवतालचे वातावरणही आनंदाचे बनते. कित्येक साधू दगड मारतात किंवा शिव्या देतात तरी लोक त्यांच्या मागे लागतात, कारण त्यांच्या शिव्या आशीर्वादासारख्या असतात. त्यामध्ये दुष्टबुद्धी नसते. एखाद्या गाईची कास मालकाने पिळली तरी दूध येते आणि ती चोराने पिळली तरी दूधच येते. त्याप्रमाणेच संत जे काही बोलतील ते जगाच्या कल्याणाकरिताच असते. जो जगाला फसविणार नाही तो स्वतःही फसणार नाही. असाच मनुष्य जगाला मार्गाला लावू शकेल. संतांच्या ग्रंथाचा खरा अर्थ कृतीनेच कळेल. श्रीराम जय राम जय जय राम.
आजचा सुविचार: आपले जीवन देवाच्या हाती आहे व देव नामाच्या स्वाधीन आहे. जय श्रीराम.